हा, मार फ्रेंड आहे.
ए तेरे माग पकड.
कत्ती मजा येईल.
31st जवळ आलेली आहे आणि बावल्याची तयारी करत आहे आम्ही. आणि नवघरला आलो इकडं पेंडा घेवाला लोकांचा. जरा पेंडा, स्वतःचा पेंडा घेऊन काय मजा नाही, चोरवून पेंडा घ्यायला मजा असतं 31stची. आता आम्ही चाललो पेंडा चोरवला.
टाकू नको मेन माणूस मी व्हायला लागलो तुझ्या काही नाही.
पुढे दोन माणसं आहेत आपली.
ए जमती का?
ही गेली पुढं माझ्यासोबत आहे. आणि आणि तिकडं लडका देखो किसका है ये. इकडे मालक आहे, हे बघा. बाबा या, बाबा या. अरे पटकन.
बा तुम्ही चोराला का बावलं?
देखो बाबा, बाबा
बाबा
आम्हाला बाबा इमानदार आहे आमचा.
ने दिया.
बाबांनी आम्हाला पेंडा दिलेला आहे.
बाबा चांगला आहे, बाबा चांगला आहे, बाबा चांगला आहे.
Baba is very good.
Good, very very is good.
तुला कसं वाटते बाबाने पेंडा दिल्याबद्दल?
आम्हाला जाम आनंद वाटतंय.
आपले बावले किती बनतील आता?
चार.
चारच बनवायचे.
येस बस.
बस झाले चार.
एक बुरे.
घ्यावं असं ढोपर.
अरे भर पटकन भरो.
ये खा जाएगा तू.
हा, मार फ्रेंड
ए तेरे माग. ए
भरो खा जाएगा. आ ये लड़का किसका है?
ये अभी भरे भरे.
ये बरे बरे बाप,
ए दीपक दोपहर का जरा ट्यूशन रहेगा.
हाँ
ए भर भर चल जल्दी.
तू जाएगा तू गांडू आहे.
जाएगा. कुछ नहीं, आप भी बना सकते, बहुत टाइम है रे.
मत जा.
एक एक तो बना देंगे, एक दो.
बादशाह रे.
असं
ए शिवा नको दिसत.
शेष होईल.
ए भर, तेरे को पगार नहीं देता का ये लड़का?
मम्मी बहुत हँडसम है.
आईची काढाय गोनू नाही.
ये गाली से कान तो इधर ही चोदे
ये बाद में पिस्टल की बात हुई थी, पिस्टल की.
चोत मांदी के
भर चल पटकन, टाइम कोणाला करत.
ए याने काय होईल?
ए पाय क्या होएगा बावला?
अनिला लोटा, अनिला लोटा.
त्या बावला कसने
बाद में आधा होएगा पेट तक.
आणि जी मम्मी होणार तो पप्पा ना.
नको यार.
इमानदार बाबांनी दिली आम्हाला गोन, म्हणजे आता आमचं पाच बावलं तरी बनतील.
तो गाइस, ये हमारा बाबा बहुत ईमानदार है, आप देख सकते हो जैसे कि
बुरे तेरे को क्या लगता है बाबा ने बावला दिया तो
हे तुला दीक्षित सेटिंग लावायचं आहे का नाही?
बाबा बाबा बेकार है.
ये ज्यादा हो रहा है इसका. ए थांब थांब,
दूसरा शॉट, दूसरा शॉट है. तो गाइस, ये हमारा हनी भाई.
चांगले काम करतो
ये
बाबा, इमानदार आहे.
लाला गोलना गोलना गोलना.
चाललेला आहे ना तोच घेतो. ए आता तू काय नेशील? आणि ना मी गाडी नाही येईल तुमच्या अवयव नाही
ए जाय. हा हा हा.
मग बरोबर आहे. आणि
ए, दाब दाब दाब
ए नाही ये.
दाब. हे चांगलं काम करत आहे आपल्या पोऱ्या.
आज मी खेती करणार आहे, खेती. हे सगळं जागा दिसतंय का? जागा दाखव त्यांना, जागा ती सगळी माझ्या नावावर आहे.
करवात बाय तारीख.
एवढा पेंडा घेतलेला आहे, एक बंडल घे.
येऊ काय बंडल ये?
आ
वजन लय आहे. यो मला विकून मी आता शेत होईन. एवढा शेत आहे ना माझाच आहे. कधी पण या, कोणी पण घ्या. ए आणि
उचल.
बुवा, वजन आहे पा पा इथं परल सपक.
बंद कर.
शेतावे शेतावे.
ए आधी पण.
ए, बुरडा.
<laughs>
खोजा हम इसी टाइम
तर नमस्कार मित्रांनो, मी श्रेयश म्हात्रे तुमचं स्वागत करते आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा आहे का आज म्हणजे उद्या 31 आहे आणि आज बावला बनवणार आहेत पोरं आमचे सगळे. आता बघू तिथं जाऊन, म्हणजे यांचा 10 वाजताच मला फोन आलता. मी उठलोच नाही, झोपलेलो मी. आणि यावेळी पेंडा बिंडा आणला सगळा. नैतिकला ब्लॉग कंटिन्यू करायला सांगितलेला. आता बावला बनवायला गेलं ते पेंडा घेऊन आलं. आता श्लोकला फोन लावतोय, कुठं विचारतोय. आणि जेवढे इन्स्टावरून आपले ब्लॉग बघायला येतात, म्हणजे का म्हणजे असं आहे का आपले जे ब्लॉग येतात ना ते मी इन्स्टावर पहिले टाकतं, म्हणजे लिंक इन्स्टावर टाकतं. आणि जे इन्स्टावरून आपले जे आपल्या चॅनलवर ब्लॉग बघायला येतात त्यावेळी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जो कोण नवीन असेल त्याने पण करा. पहिले श्लोकला फोन लावतोय. काय कोण कोण आव झाला का बनवून? आलोच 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 आलोच. चला आता तिथं भेटू.
नैतिक लावलं तर कंटिन्यू करते, केला नाही.
मग अरे झोपलेलं व्हिडिओ काढलास ना?
कारले व्हिडिओ
मग इकडच्या काढलं का नाही?
आमच्या आमच्या याला माहित कार होतं हा काढलेला.
मानिका तुमचा
त्यामुळे पहिले व्हिडिओ बघताय, व्हिडिओ बघते नाही तर पहिले तुम्हाला सांगताय.
ए ज्यादा मत बर चार है.
सुजर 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 बनाने का ये चार क्या आराम से होने का चार
बस हो गया अभी चल आज ज्यादा फुगा हो फिर अच्छा नहीं लगता, पता है ना. बस बस.
बस.
एक पिशवी, 2, 3, 4, 5, ही सहावी भाभी, ही 7. आणि इकडे आमची बॉडी झालेली आहे.
लाकडा ठेव.
कोणता शर्ट आणलाय श्लोक? कोणता शर्ट आहे?
माझं
आणि पॅन्ट?
माझी
शर्ट तू केव्हापासून घालायला लागलास?
मग मी घालते ना ले.
Only classic.
ए भारी पाय बांबुडाक bamboo बांबुडाक
This is our penda, this is our pant.
pant बघा, हे ब्रँड आहे, ब्रँड ब्रँड.
वैसा कैसा समझ नहीं कुछ. अरे पूरा इधर तक आना उनसे क्या
वो हो. हाँ तो देख तो माप तो ले कौन सा
बरोबर केलंय ना?
बर
शर्ट कोणचं ना हे
शर्ट
चल
याने काय चालू केलं
वीडियो ब्लॉग ब्लॉग.
ब्लॉग है.
हे आम्हाला काय उद्या पार्टी.
अरे गाठ मारा थोडा. थोडा कुत्ता.
ए बय ठीक से बना.
ये क्या रस्ती क्या ये?
ए कसा दारू पिन बुरे कसा?
कुछ नहीं, बाहर निकलेगा बाहर निकलेगा
सुजल ये जास्ती.
नाही ते घरी
क्यों तू क्या कर रहा है?
आता बाऊला बनवतो आणि तुम्हाला भेटतो.
शक्ती कितीचं पण हे.
बघा कशी तयारी चालू आहे 31st.
अरे ये इकडं काय घेतो
अरे सुईनं धागा आण.
बाकीची गरज नाही.
सलाम.
के टाक
एक झालाय का बनवून?
आयुष तो चालू है भाई.
मग यो
तो तुझी आधी फक्त बॉडी बनवली, पॅन्ट नाही अजून बनवली.
31stला काय होईल मग रातचे राडा.
फुल राडा
ए तसा नको हे करू श्लोक, डायरेक्ट आहे ना शिव
चांगलं आहे ना?
शिवने आता भांगते थांब.
थांब
जे जॉर्डनची बुटा टाक. गुंजन काय, गुंजनला फोन लाव. अरे सुईनं धागा आण.
सुईने थांब रशी. अरे गेल्याला मी रशीशी बांधलेलं.
असं
कशी रशीशी म्हणशील
सुई धागा तुटतय तुटतय
हे बघ, ये आतलं पट्ट
काही नाही तुट
तुटतय बावला खेचताना.
हे बघ, असं बांधलं.
मग त्या त्याला बोलते मी.
मग होलकर मग त्याच्याला.
गांड झाली असं धरा म्हणा.
थांब थांब थांब, सोड सोड, होलकर. अरे होलकर.
से थांब आहे दे त्या याच्याला बांधतात ना, किल्ला पाहिजे होता.
थांब थांब थांब
असा नाही होणार किल्ला बघ.
थांब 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 सर सर सर
झोपो झोपो.
तसा करतस ऐसा कसा होईल रे?
अरे मग निघणार नाही रे.
तसा नको करूस. बांध बांध, झोपव त्याला, झोपव. पॅकअप नंतर दाखवतोय. काय देतो काप काप. धर असं धर, पीठ धर. सोड सोड.
मग तोपर्यंत मी 11, मी 11 ना.
काय?
पॅन्ट भरते बावलीची.
अरे, सेल्फी स्टिक असती ना तर टेन्शन नसतं ना. कोणची असेल सेल्फी स्टिक?
म्हणलं काय माहिती बाबा, आपली आहे ना घरची.
आम्हीला विचार. इतकी मेहनत कधी अभ्यासान घेतली नाही, इतकी मेहनत बावला बनवायला घेतात.
ते वर्षांशी असताना ते वर्षांशी असताना ते चालते पोर.
काय?
आता बावलं जोरला जाऊ तवा दाखवू.
हा, मस्त, बरोबर आहे तुझा.
अभ्यास काय रोज करताय झालं. बस.
सेल्फी स्टिक एक बावला झाला रेडी. मी गेलतो सेल्फी स्टिक आणायला, पण सेल्फी स्टिक भेटली नाही. आता दुसरी पॅन्ट भरायला घेतली. हो बघा.
गाईत गाईत खात खातय.
दुसरी बावल्याची तयारी चालू.
थांब आहे.
<laughs>
पाच कमाला दे, पाच कमाला दे.
हे उलटा कर ना तो. मग हे आणलं असतं ना तर काम झालं असतं फटाफट. घे चल, उलटा कर. <laughs>
पाच कमाला दे.
ए नाही, उरल, ए उरल.
पाच कमाला दे.
ए, जाऊ दे.
ए, जाऊ दे त्याला, नाही घेवाची तर काला बोलवला.
ए घेवाची आहे, थांब. 11 रुपये का दे, 12 रुपये का दे. अरे मेरे हाथ में दे.
उभा कर तो, उभा कर. ए बावला, उभा कर.
500 वाला.
झाली बरोबर.
कळूच नाही तो भारी आहे.
हा, एक मुर्दा तयार, दोन मुर्दे तयार.
हे हात बघ आता.
काठी नाही तुम्ही टाकली हो नीट त्याच्या बरोबर. ए दे सोर, तेच दाखव.
केश.
ए और डाल एक.
यावा पण आजचा भाव.
डाल उसमें.
रुतबा कमी नाही आला पाहिजे.
पैसे. ए वाकलाय तो मंदारच्या का बावला. मंदार तो सोनारचा घोडा.
ये कसं ठेवला?
अरे वाकलाय तो येऊ काय. ए चल, झालं शाना देस, चल त्याला जाऊ दे. ए जा, पैसे नको देऊ, पैसे मतले बाद में ले पैसा.
फोटो घे.
काय?
का?
ए
फोटो घे.
ए, कुठं घे?
इकडे बघ.
तो वन त्याला म्हणा या, त्याला म्हण. आता घे ना बा. ए, यो एक मुर्दा आहे. आणि चला.
उंडान राहा ना श्लोक.
माझं घे, माझा मोबाईल घे, माझा मोबाईल घे.
इकडे बघ, इकडे बघ एक मिनिट.
लाईव्ह चालू आहे का बघ?
नाही आहे.
परत चालू कर.
ए मंदबुद्धी पाठी हो.
याला ठेव, याला ठेवतो, याला ठेव.
अरे तो वाकला यो मंदारचे सारखा बाऊला सोनारचे. अरे ये डो तुझे डोकन सगळी घाण पडली बघ ना आमच्या. ते ठेव गलती. नुसता बालिशपणा चालू, नुसता बालिशपणा, नुसता बालिशपणा चालू याचा.
बापूसने पोरे आहे. चला.
आणि काय चालला? या जॉर्डन. चल रे अन्म्या.
लवडे उभं खरं करू त्या करतोय.
थांब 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 थांब.
श्लोक असा मोबाईल धर एक मिनिट चालूच ठेव. ते राहुल चे करशी सेल्फी
जनार्दन
हा, आता कसं थोडं पुढे दे, थोडं पुढे दे.
हनिडॉन
आता घे.
हॅलो कयास कयास. अरे मला सेल्फी स्टिक पाहिजे होती ब्लॉग साठी.
मांड.
पेंडा घ्यावाला लोकांचा जरा पेंडा, स्वतःचा पेंडा घेऊन काय मजा नाही, चोरवून पेंडा घ्यावाला मजा असतं.
तू सवाडा बघ कसा बोलतोय.
आता आम्ही चाललोय पेंडा चोरवला.
मग ते काय रशी शुद्ध दिमागाची आहे घेऊ नको. आज दिसते एक लागतो ना.
पुढे दोन माणसं आहेत आपली.
बांबू संपला आमचं, आता चालून बांबू आणायला. काय चाललास रे? काय या जा चर जा, लॉक बिक तोर.
हे त्यांना नको बायांच्या बरोबर. यो जर काय घुसला ना तर काय होईल? रक्त निघेल. सगळं रस्ता.
घेऊन तर ठेव.
लांबूक घे लांबूक.
शिव नको रे देव रे मूर्खा.
भवानीचा सोट्टा घे. तो घे.
अरे तू मोठाच घे चल.
त्याला फेकशील गाडी आलंय. टाक बाया.
हा घे, तुकडा करू आपण. चल घे चल, नाही टाक माझ्या अंगावर टालू फोर माझी. अरे तुटल. अरे ले बघ माणसा विनसा बघ.
अजून घेऊ का?
नको घेऊ, बस झाला. खाजे ते आता ना.
लागलं तर श्रेयस येईल. उचलं नाही घ्यायचं.
शिव्या नाही करत देव तुम्ही, प्रत्येक गोष्टीत शिव्या असतात तुमच्या, म्हणून तुम्ही मार खाता हो सगळ्या या. आयतव येणारा पाहुणा दर आता चालूच ठेव. काय गेलतास रे?
बांधाला.
अंजाला.
घरी होतो.
ए त्यांना दाखव नीट बरं, नाही तर पैसे कमी देईल.
हा, पैसे
ही पॅन्ट बघा.
दाखव भाई, इम्पॉर्टंट आहे ती झाराची.
तुम्ही मिस्त्रीवाला पाहिजे होता.
काय
झाराची पॅन्ट आहे.
वॉचमॅन पाहिजे होता.
आम्ही येणार तू आया.
दिवा घालता आता पलवलेला गेल्यावरती गडे गेल्यावरती कसा पाहिजे होता.
काम या वर्षी करू काहीतरी शॉर्ट मोठा.
हे मेघी आणताय ना आम्हाला गेल्याला चू.
31ची तयार. कधी अभ्यासाने एवढी मेहनत नाही घेतली तेवढी बावला बनवायला मेहनत घेतात.
पेन्सिली टाकला.
हा गुंजन, अभ्यास केला असतास ना ते येड्या चंद्रावर पोचला असतास आता.
यो यो नैतिक, यो लक्ष न तो आर्यन.
यांचा फोटो बघ कसं घेतलं मी लावते बघ कसा, एडिटिंग बघ कशी करताय.
आणि तोंड कोण बनवल त्यांना?
काय
तोंड हाणायला ना उरणला.
कानशील
मडकं.
मान.
माडके.
डब्बा आणायचा.
अरे बरण्या घे ते भैयांच्या भैयांच्या बरण्या घ्यायच्या.
हा, त्या मी कदा बावलं बनवतो रे? काही मी तेव्हा 1994 ला होतो ना, तेव्हा मी असं बावलं बनवतो.
जन्म माझा 2005ला झाला.
मेहनत बघा किती चालू आहे मेहनत. अभ्यास अभ्यास करायचा तर आहे आलं. हा
काम आहे मला आता भोसडीचा पगार मिळेल त्या नाही.
काम आहे मला काय सुट्टी येड्या शनिवार आज.
कंची रे सुट्टी तुला शनिवारची?
बावला बनवायची सुट्टी दिली सरकारने.
सरकारने का त्याच्या याने?
येडास रे वेडास रे तू.
काय मी चिकना दिसतंय का?
लाला नाही यू चुकला आहे जरा.
थोकडा आहे तो. तर झालं ना आमचं 3 बावला बनवून, म्हणजे 5 बनवणार होतो.
मिनी बनवलं मिनी गाईज मिनी.
तू का आयतवा आलास. ए आला राहू दे ते गजाला ते. ए गुंजा साईडला
असं धोका.
तो तोकडा झालाय.
यो माझाच आहे.
चालव घे मग आता ती झडला.
अरे परत पण येतो का? तो बा! ई, ई, बरं असता. याला जय.
येऊ कत्ती मजा येईल.
किती असतात भिकारडे. बघी आता जलवा. बावलं बावलं.
थांब आमचा अड्डा दाखवतोय. काय ठेवलाय तो? थांब. ये काही आणलास म्हणा गोनपाटन. ये बावला काय, बावलाची जागा काय, काय आहे बावला आपला?
वा. थांब जरा धीर घे.
बावलाची जागा बघा काहीच. दाखव बावला सगळं बावला.
बावलं आधी आमच्या आत टाकलास ना उद्यावरून बावलं काय होती रात्री.
मला गेम मोठ झालं.
हे हान पटापट मना कर र, त्याला नको करू. आई सवडे आमचा.
अरे शिव प्रत्येक याच्याला शिव पाहिजे रे तुम्हाला, प्रत्येक याच्याला शिव पाहिजे.
नाही नाही नाही. किती सभ्य फक्त ब्लॉक करताना नाही ते सांगू.
हा येड्या तू एक आला बघ चमन गोटा. हे घे चल.
अरे आयन
हान शिव शिव्या शिव्या नका रे देव.
शिव्या नाही पप्पा याचा.
हाय मारलास ना डायरेक्ट आणि वीट फेकून मारेल, लक्षात ठेव. बावलाच गुस्सा नाही. हा. आता कसा लावशील दरवाजा?
बिचाराचा हात तुटला बघ.
तर बावलं बनवून झालं ना आमचं आणि ठेवलं ना संडासान सगळं बावलं.
तो रस्त्यावर आलता त्यांना.
काय बोलतोस ब्लॉग मध्ये?
मग येड्या ब्लॉग आहे आपला
थांब, या वळणाची जागाच नाही.
आणि आपण कंच निघाचा.
तू गप्रे.
तर झाला आमचा बावला बनवून, तीनच बनवलं आणि पाच बनवायचं होतं, पण पेंडा उद्याला ठेवलाय पोपटीला, उद्याची पार्टीला. आणि हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जो नवीन असेल त्यांनी लाईक पण करा, शेअर पण करा, कमेंट पण करा आणि
तुम्ही लाईक नाही करत गाईज, नुसते ब्लॉग बघता, व्ह्यूज येतात पण लाईक नाही येत जास्त.
सबस्क्राईब करा. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये.